बघा, जोसेफचे वजन त्याच्या लहान भावाच्या वजनाच्या दुप्पट आहे. दोघांचे मिळून वजन 63 किलो आहे, तर जोसेफचे वजन किती सर? मित्रांनो, लहान भाऊ, लक्ष द्या, हा लहान भाऊ आणि हा जोसेफ, अशी त्यांची नावं इथं दर्शवा. गणित म्हणते जोसेफचे वजन त्याच्या लहान भावाच्या वजनाच्या दुप्पट, म्हणजे लहान भावाचं जर वजन यक्स, यक्सची दुप्पट 2x, ही त्यांच्या वजनाची समीकरणं. गणित म्हणते दोघांच्या वजनाची बेरीज 63, म्हणून ही समीकरणं इथं अधिक स्वरूपात 2x अधिक यक्स, समोर ही त्यांच्या वजनाची बेरीज 63 किलो. ओके, ही बेरीज 3x sir, समोर 63 किलो, यक्सला एकटं करा 63 किलो, सोबत हे 3 आता भागीला आणि हा भाग 21 3 63, यक्स म्हणजे 21 किलो आलं, अर्थात लहान भाऊ हा 21 किलोचा. तर या 2x मध्ये आल्या एक्सची किंमत टाका, जसं की 2 गुणिला 21, अर्थात 42 किलोचा हा जोसेफ आहे आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.